श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 9 दिवसांनी या राशी होणार गडगंज श्रीमंत. मंगळाच्या कृपेने हातात येऊ शकतो चांगला पैसा. ज्योतिषशास्त्रातील 9 ग्रहांमध्ये मंगळ हा सर्वात प्रभावशाली मानला जातो. भूमी, धैर्य, शौर्य आणि ऊर्जेचा कारक मंगळ ज्यावेळी मार्ग बदलतो तेव्हा त्याचा मोठा परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक वेळी ग्रह त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. दरम्यान प्रत्येक ग्रहाच्या बदलाचा सर्व राशींच्या व्यक्तींवर परिणाम होतो. ग्रहांचा सेनापती मंगळ सध्या वृषभ राशीमध्ये भ्रमण करत असून गुरुसोबत युती झाली आहे. तर मंगळ 30 जुलै रोजी युवा अवस्थेत प्रवेश करतील. मंगळाच्या या स्थितीमुळे काही राशींचं भाग्य उजळण्याची शक्यता असून त्यांना यावेळी मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया या 3 भाग्यशाली राशी कोणत्या आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. या राशींना मिळणार अपार धन. नंबर 1, मेष राशी. मंगळाच्या कृपेने मेष राशींच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवायला मिळू शकतात. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. तुमचा मान सन्मान या काळात वाढू शकतो. जीवनात सुखसुविधा वाढू शकतात. कौटुंबिक जीवनात आनंद राहण्याची शक्यता आहे. अविवाहितांना जोडीदार मिळू शकतो. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल.
या काळात तुमच्या कुटुंबातही आनंदी आनंद असेल. नातेसंबंधामध्ये गोडवा निर्माण होईल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. समाजात मान सन्मान वाढेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. मेष राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. कुटुंबात सुख समृद्धी नांदण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीची संधी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मोठा लाभ होऊ शकतो. तुमच्या आयुष्यात मोठा आणि सकारात्मक बदल घडून येण्याची शक्यता आहे. कोर्ट केसेसमधून तुम्हाला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ प्रलंबित आणि रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही व्यवसाय किंवा करिअरमध्ये चांगला निर्णय घेऊ शकता. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. या काळात घरात सुख समृद्धीचे वातावरण असेल. आपल्या जोडीदाराबरोबर डेटवर जाल. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा काळ मेष राशीच्या व्यक्तींसाठी खूप शुभ परिणाम देणारा असेल. या काळात तुमच्या आयुष्यातील अनेक संकटांवर तुम्ही सहज मात कराल. धनसंपत्तीचे सुख मिळेल. नवी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. नंबर 2, वृषभ राशी. मंगळाच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस येऊ शकतात. नोकरीत बदल, नोकरी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. अनेक महिन्यांपासून रखडलेली काम मार्गी लागू शकतात. आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडू शकतात. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. तुमचं बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे.
या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. मंगळ ग्रहाचे नक्षत्र परिवर्तन वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुमचा भाग्योदय होईल. मेहनत केलेल्या कामात हवे तसे यश मिळवता येईल. आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. कर्ज फिटण्यास मदत होईल. कामासंदर्भात दूरचे प्रवास करावे लागतील. करिअर व व्यवसायात मनासारखे यश प्रस्थापित कराल. अडकलेले पैसे परत मिळतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक दृढ होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. या काळात तुमच्या सर्व लहान मोठ्या इच्छा पूर्ण होतील. या काळात अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. या नक्षत्र परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वृषभ राशीच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवता येऊ शकतात. नोकरदारांना बढती मिळण्याची चिन्हे आहेत. व्यापारी वर्गातील लोकांना चांगला नफा मिळू शकतो. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकते. या काळात धनलाभ होऊ शकतो आणि प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. मुलांशी संबंधित कोणतीही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते, ज्यामुळे समाधान आणि आनंद मिळू शकतो. नंबर 3, कर्क राशी.
कर्क राशीच्या लोकांना मंगळाच्या कृपेने लाभदायी परिणाम मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे समाजात तुमचा मान सन्मान होईल आणि तुमची प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरू शकतो. तुम्हाला कुठून तरी पैसे मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. या काळात तुमची बचतही वाढू शकते. तुम्ही मालमत्ता, वाहन खरेदी करू शकता. या काळात तुमच्या कुटुंबात सुख शांती नांदण्याची शक्यता आहे. हा महिना कर्क राशीतील जातकांसाठी बऱ्याच बाबतीत अनुकूल परिणाम देणारा महिना सिद्ध होऊ शकतो. फक्त तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. राशीच्या अष्टम भावात वक्री शनी महाराज स्वास्थ्य संबंधित आव्हानांकडे इशारा करत आहे. जर तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक तणाव अधिक होऊ शकतो, म्हणून अधिक विचार करू नका आणि स्वतःला एकटे समजण्याची चूक करू नका. जोपर्यंत तुमच्या करिअरची गोष्ट आहे तर करिअरच्या उद्देशाने हा महिना अनुकूल राहील. तुम्हाला उत्तम यश मिळेल. दशम भावाचा स्वामी मंगळाच्या दुसऱ्या भावात होण्याने तुम्हाला आपल्या नोकरीमध्ये मजबूती मिळेल. तुम्ही आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कृपापात्रही बनाल आणि तुमच्या कार्यक्षेत्रात ही उत्तम कामाच्या प्राप्ती होतील. सहाव्या भावाचा स्वामी देवगुरु बृहस्पतीही एकादश भावात, दशम भावाचा स्वामी आणि पंचम भावाचा स्वामी मंगळ महाराज तसेच भाग्यस्थानाचा स्वामीही आहे.
या कारणाने तुम्हाला या काळात मोठे पद प्राप्त होण्याचे योग बनू शकते. तुमची पद आणि उन्नती होऊ शकते आणि तुमच्या कमाईमध्ये वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना सांभाळून चालण्याचा असेल. व्यापाराला घेऊन थोडी गुंतवणूक करण्याची आवश्यकता वाटेल. प्रेमसंबंधात प्रगती होईल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.